Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिला हैराण. नांदगाव तालुक्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवताना महिला हैराण झाल्या आहेत. चार ते पाच वेळेस केवायसी फॉर्म भरूनही बँकेत योजना मंजूर होईना. महिलांना बँकेमध्ये चक्क चार ते पाच दिवस उपाशीपोटी राहून रांगेत उभे राहावे लागत असून प्रत्येक टेबलाजवळ गेल्यानंतर यावेळी फॉर्म जमा करूनही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवताना अडचण येत आहे. पंधराशे रुपये मिळवण्यासाठी कागदपत्र जमवत असताना दीड ते दोन हजार रुपये खर्च येत असून वेळ वाया जात आहे. तसेच मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याचे महिलांचे म्हणणे आहे. ज्या महिलांना खरी गरज आहे त्यांना अद्यापही या योजनेचा लाभ मिळालेला नाहीये. ज्यांनी त्यांनी बँक व आधार सेंटरचे उंबरठा भिजवत असताना शेतीची कामे बुडवून लाभ भेटत नसल्याने महिलांच्या चेहऱ्यावर नाराजीचे हावभाव दिसून येत आहेत. म्हणून संबंधित बँकांनी महिलांची गैरसोय होऊ नये यासाठी काउंटरची संख्या वाढवून महिलांना व्यवस्थित मार्गदर्शन करून महिलांना होणारा त्रास कमी करण्याची मागणी नांदगाव तालुक्यातून समोर येत आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.